नमस्कार मैत्रिणींनो, आज पाहूया आपण तळणीचे मोदक. आपल्या गणपती बाप्पासाठी बनवले आहेत मी. सोसायटीचा गणपती आहे त्याच्यासाठी. तर हे बघा, मी सुकं खोबरं घेतलं आहे 4-5 वाट्या, ते किसून घेतलं आहे. जाळ्यानेच किसलं आहे मी, कारण मला मिक्सरमधूनच काढायचं आहे नंतर, म्हणून मग जाळ्यानं किसून घेतलं मी. असं थोडंसं भाजून घ्यायचं कमी गॅसवर. आणि नंतर 2.5 वाट्या खोबरं किस आहे तर 1 वाटी गूळ टाकला आहे मी. गूळ असं किसून नाही टाकलात चालते, असं जाडसर टाकलात चालते. वेलची पूड टाकली आहे आणि आपण ड्रायफ्रूट्स पण टाकू शकतो याच्यामध्ये. 2 वाट्या कणिक घेतली आहे. आता थंड करण्यासाठी ठेवलं आहे बॅटर. आणि आता 2 वाट्या कणिक घेतली आहे, चाळून घेतली मी. त्याच्यामध्ये थोडासा रवा टाकला आहे आणि 1 चम्मच मैदा टाकला आहे ग्लुटेनसाठी, मीठ टाकलं आहे आणि थोडंसं तेल टाकतं आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडं थोडं पाणी करून हे बघा असं बनलं पाहिजे मुठ्ठी. असं थोडं थोडं पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 20 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे कणिक. आणि तोपर्यंत सारण पण थंड झालं आहे. आता बारीक करूया आपण मिक्सरमध्ये, म्हणजे याचे मोदक एकदम स्मूथ बनतील. हे बघा असं बनवून घेतलं मी. आता कणिक पण मुरली आहे चांगली, एकदा चांगली मळून घेऊया हाताला तेल किंवा पाणी लावून, म्हणजे चिटकत नाही. आणि अशी एक पारी घ्यायची मोठी आणि आपल्याला मोठी पोळी लाटायची आता. आणि एखाद्या डब्याचं झाकण किंवा मग वाटी आपल्याला त्याने कापून घ्यायचे. ज्याला धार असेल असं झाकण घ्या, म्हणजे पटापट कापल्या जातात. आणि असे आपल्याला एका वेळेस हे बघा किती झाले, 8 मोदक बनवू शकता एका पोळीमध्ये. तर मग आपला वेळ वाचतो, पटापट होतात. एक एक लाटण्यापेक्षा असं केलेलं सोयीस्कर होते. तर बघा असं पारी घ्यायची मोदक, त्याच्यात सारण भरायचं आणि असं कड्या पाडून मिळून घ्यायचं ते. आणि एक्स्ट्रा जी कणिक असते ती काढून घ्यायची. कड्या पण येतात छान आणि जास्त जाड पण राहत नाही ते टोप त्याचं, त्याच्यामुळे मग खायला पण चांगलं लागते ते आणि तळायला पण सोपे जाते. असे मी बनवून घेतले फटाफट मोदक. तर मी 51 मोदक बनवले आहेत.
तर याला थोडा वेळ लागतोच, पण मी बनवले आहेत आता. हे बघा, असे सारण भरायचं, कळ्या पडायच्या आणि थोडंसं खाली प्लेटमध्ये ना थोडंसं पीठ टाकायचं, म्हणजे ते चिटकत नाही, किंवा मग तेल लावायचं. आता कढई ठेवली आहे, तेल टाकलं आहे. मी ना ते शेंगदाण्याचंच तेल टाकलं गेलं माझ्याच्यानं, त्याच्यामुळे बुडबुडे येत आहेत त्याला. आत्ता मला माहीत झालं की ते शेंगदाण्याचं तेल होतं म्हणून. दोन्ही तेल म्हणजे बॉटल सारख्याच असल्यामुळे मी काही नाव वाचलं नाही. असे टाकताना उलटे टाकायचे मोदक, म्हणजे खालच्या साईडनं, म्हणजे पटकन होऊन येतात ते. आणि वरची साईड कमी पातळ असते, त्याच्यामुळे ती लवकर होते. आणि थोडं तेल टाकायचं असं. आणि मस्त बुडबुडे आले आले बघा, याला फुगे आले आहेत, एकदम खुसखुशीत झाले आहेत. हे वरचं जे आवरण आहे ते एकदम मस्त झालं. तर हे बघा, असे मस्त झाले आहेत आता आपले मोदक. मी संध्याकाळी बनवले आहेत म्हणून असं थोडंसं लाईट कमी आहे, पण दिसायला एकदम आणि खायला तर एकदम मस्त. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. फेसबुकवर जर पाहत असाल तर फॉलो करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. नवीन जर असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहायला मिळेल. हे बघा, असे गोल्डन कलर येईपर्यंत मस्त शेकून घ्यायचे, तळून घ्यायचे. आणि असं थोडं हलतच राहायचं हे, कारण मग लागू शकतात ना, एकाच साईडने जास्त होतात मग ते. एकसारखे होण्यासाठी सारखे उलटत राहायचे, म्हणजे मग चांगले शेकले जातात ते. बघा किती चांगला कलर आला आहे आणि खायला पण तेवढेच छान झाले आहेत, एकदम मस्त झाले. तेव्हा मस्त फुगे आले आहेत त्याला. असेच मी सगळे तळून घेते आता आणि नंतर मग देवाला नैवेद्य दाखवते. पारी चांगली बनवलं आणि सारण चांगलं असलं, व्यवस्थित बनवलं की मोदक छान लागतात खायला. तर आपल्याला तेच काळजी घ्यायची आहे, मेन पारी असते.
तर हे साधे कणकेचेच आहेत आणि हेल्दी पण आहे. मैद्याचे जरासे चिवट होतात ते आणि ते बनवू पण नाही, मैदा चांगला नसते खायला, त्याच्यामुळे हे बरं आहे आपलं फायबरयुक्त गव्हाचं पीठ असते, त्याच्यामुळे मग गव्हाच्या पिठापासूनच बनवत जा. थोडासा मैदा वाटल्यास टाकू शकता 1 चम्मच आणि थोडासा 1 चम्मच रवा टाकायचा, म्हणजे आपली पारी जी आहे ती एकदम मस्त होते. याच्यामध्ये आपण सारणमध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकतो किंवा फक्त ड्रायफ्रूट्सचे पण करू शकतो आपण मोदक. फक्त ते बनवताना थोडंसे स्मूथ बनवायचं बॅटर, म्हणजे आपले मोदक मस्त होतात. हे बघा किती छान झाले. Thank you.